आता कुठे निघाले म्हटलं तुम्ही? आता कुठे निघालो म्हणजे? तू कोण हायस कोण मला विचारणारी? बायको म्हटलं मी तुमची. बायको सायको सरक बाजून म्हटलं. म्हणजे माया रोजच्या कामानं चाललो, मला जाऊ दे. माहित आहे ना मले कोणते काम आहेत तर तुमचे. चालले ना खोपडीवर चालले ना तुम्ही? हे पाय, जास्त मापुढे जर का चबर चबर करशील की नाही, उलट्या हाताही त्या कानपट्टीत मारणार आहे, त्या कानातून त्या धुपट निघणार आहे. बापा, म्या का हातात का बांगड्या घातल्या का मग? हो, घालेलंच आहेत. अहो daru पिबू किडण्या सडतीन ना तुमच्या, मरसान ना लवकर. मेलो तो मी मरीन, किडण्या सडल्या माया सडतीन. तुझ्या काय चाललं, तू खुश राह. इतकं मोठं घर बांधून दिलं तुले, त्या घरात राह मस्त. लाडक्या बहिणीचा हप्ता चालू आहे, मुकड्यानं गुटू गुटू खाय. आणि मी जर का मेलो तर विधवाचा हप्ता चालू होते. हे पाय बाई, तुला लास्ट वॉर्निंग देऊ राहिला होता मी. जर का तुला खायचे असतील लाता तर मस्त्या कर आता, डोकं नको खाऊ माया जाता जाता, नाही तर नळल्यातच कोचकतो तुझ्या सराटा. गुड नाईट. जायच्या पहिले कंबडक्यात मारतो एक फाईट, कुत्र्यासारखा can can करशील ऑल नाईट. श्या मायले ढेमशा नागाची माया संग पंगा घेऊ राहिली का हो? तू हट्ट का टेपारू तुला आता? नाही, मी हटणार नाही म्हणजे नाही. आता लय झालं तुझं हट्ट का नाही? मायले पदर कंबरला घोसला म्हटलं अंगावर हे नाही अटी त्या हड्ड्या मोडल्या तर नावाची शालू नाही म्हटलं. शालू कमरीला खोसला पालू, आता तू फक्त पुढे टाक पाऊल. बायको जरा डेंजर मूडमध्ये दिसू राहील मला, मांगार घेण्यातच बराबर आहे. हे हे कुकडे पाहू राहिले तिकडे, अरे पडसान ना. तू एका रस्त्यात उभी राहिली तर काय झालं? गावात रस्ते कमी आहेत का? दुसऱ्या गल्लीतून जातो दुसऱ्या. हा हा bevada सुधारणार नाही. घरी येसानच ना का संध्याकाळी तुकडे मोड्याले सांगते मग तुम्हाला. या फक्त घरी या. अरे सचिन भाऊ, तुमची गोष्ट खरी, शिवजयंतीवर व्हिडिओ बनवा लागते खरी, पण हे bevada पाना पयत निघालं ना, तुम्हाला वाटते का हे शिवजयंतीवर व्हिडिओ बनवणार म्हणून? तुम्ही टेन्शन न घेऊ, शिवजयंतीवर आपला व्हिडिओ येणार म्हणजे येणार. तुमच्या मनापासून धन्यवाद कमेंट केल्याबद्दल हं. आणि दुसरं कोणी बी असेल, तुम्ही व्हिडिओ जर का चांगला वाटला येईन तर कमेंट टाका रे. अरे रे रे, जमलं गड्या, बाईने डबा लावला वाटते. आता आता निघते मस्त, पहिल्या धारीची मारतो. गिराईक आला. ओ कोकिला बाई, तुम्ही इकडे का नाही? हे हे बरं टाकलं बा, हे हे भट्टी एकदम बढिया गेलं तुम्ही आमच्या गावाच्या इकडे टाकलं. मला कुठे जायचं टेन्शनच नाही. मजाक नाही सांगत म्हटलं, तुमच्याने एवढा फायदा उराला की माया, एवढा फायदा उराला की नाही भयानक. कसं काय हो, तुम्हाला पहिले सांगतो मी, मला आमच्या गावाला पहिले भेटे नाही. मला 3-4 किलोमीटर पैदल जा लागे, पैदल या लागे. गाडीवाल्याला हात देऊ जाव तर गाडीवाल्या bevada म्हणून मला गाडीवर घेतनाच जात जात. तर हे तुम्ही बरं केलं बापा, वावराच्या इकडे ओपन केलं. अरे तुम्हाला काय सांगू, मग टोंगे घासले होते म्हटलं आजूबाजू या गावाला जाऊ जाऊ. आताच्या गल्लीतल्या गल्लीतल्या कुत्र्याला मग वयक झालती, ते भुकत नाही जात जात रातच्या मी गेलो की तेही म्हणत हे तर रोजचंच आहे आपलं. पण तुम्हाला काय सांगाव, मा डोसक्याला म्हटलं हप्त्याचे 5 दिवस टेन्शन राहत जाय आणि बाकीचे 2 दिवस हो. कसं आहे, मी जास्त daru पेत नाही जात जाऊ पहिले.
फक्त 2च दिवस पेत जा हप्त्यातली. पण जेपासून तुम्ही येते चालू केलं का नाही, 7 दिवसात टेन्शनच मिटलं बापा. असं म्हणता नाही? एकदम बरोबर. झाला का नाही म्हटलं? एखादी कॅन निघले का नाही आता लोक? नाही ना, अजून कॅन निघणं बाकी आहे. फुका बरं जरासा फुका दे, उभायला लावा त्याच्या खाली, काळ्या लोटा पुढे जराशा, मग बातच निघते. ते तर करतोच म्हटलं. भाऊ कुठे गेले बरं? भाऊ काही दिसून येत राहिले. तुम्हाला माहित नाही का, त्याच्या किडनीवर जरा फरक पडला. अकोल्याला जायला ते मायला दारू बनवण्याच्या तर किडनीवर फरक पडला. सांगत जात मला, आलो म्हणत बस स्टँडवर, येतच असतील आता, रस्त्यानं असतील. येऊन गेलता ना, त्याचा फोन आलता ना. असं म्हणता का? हो, तुम्ही तेवढं फूक मारा ना, ते पाणी उभा कमी लागू राहिला ना तिकडे, काय लोटा जरा ह्या पुढे. फुका अधिक जोरान फुका, बरोबर पेटलं पाहिजे ना ते फुका. अहो बाई, फुफ्फुसातली सगळी हवा सरली. मी म्हटलं फुफ्फुसात काही काही राहिलं नाही नाही ना. अरे 2-3 दम घ्या मस्त असे खैसून आणि खैसून फुका म्हटलं. अरे बिना फुगे जवान माणसारे, जवान राजा हो तुम्ही, मग तुम्ही असे मांगार घेऊन राहिले का? जमतच नाही ना, अशानं कसं चालीन राजा? असं म्हणता काय? हो, जय माधुरी करिश्मा डिंपल. बहीण मायरे, दारू प्यात काय होत नाही रे बा, काय चोर माणसाचं तेल निघते. अबे नाका तोंडात दुपट चाललं माया. बायकोला म्हणून राहिली चुलीवर स्वयंपाक कर, लाज वाटते मला काय? हो माव थकलो हो. अरे या या सोनू भाऊ, स्वागत आहे म्हटलं तुमचं आमच्या खोपडीवर. काय स्वागत राजा म्हणता? अरे घरून येता येता बायको नक्क स्वागत केलं म्हटलं माय, निप्पा वस्त्रहरण करून टाकलं माया दटसाक. बरं झालं दटसाक कोणी नव्हतं पायाले, नाही तर बस इज्जतचा बाय बोटावरून टाकला होता बायकोन माया. माझ्या बायको अशी भेटली बोले की माया सगळा नशा उतरून टाकते म्हटलं. अरे मग इकडे आल्यावर 2-3 घोट मारली, मस्त नशा चढते ना हो. राजा अशी कोणती दारू नाही का हो राजा? एक बार पेली की डबल प्यायचं कामच नाही. आहे आयुष्यभर नशा राहील तिचा. असं आहे, बायको तर पहिलेच माई उतरवते आणि हे दारू पिऊन गेलो का नाही मग अधिक उतरून काढते. मग त्याच्यापेक्षा म्हटलं एकदम परमनंट जर काय एखादा डोस असेल तर देऊन द्या बा. मग आमचे पोट पाणी कसे चालतील? अरे राजो असं कुठे असते का? पण मी काय म्हणतो माहिती आहे का, अरे तुम्ही शेठ माणसा, सावकार माणसा म्हटलं तुम्ही, तुमच्यामुळे आमचे पोट चालू राहिले. राजा असं जर का काही असतं तर आमचे धंदे बंद पडतील ना. आमचा पोटा पाण्याचा विचार करा जरासा. नाही ते तर बरोबरच आहे म्हणा. तुमच्या आबाजवळ 100 एकर होतं, त्यातलं 10 एकर ठेवलं. तुमच्या बापाजवळ 10 एकर होतं, त्यातलं 5 एकर ठेवलं. मी म्हणतो तुम्ही 5ही नका ठेवू ना. अरे वाटले बरं तुम्ही गावाचे पाटील गिटेला म्हणून. आणि काय म्हणते हो तुमची बायको, 2 द्याच्या ठेवून लेका तिच्या. दादा एकदम बरोबर बोलू राहिले म्हटलं. हे बायकोले कसं पायाच्या खालीच ठेवायचं म्हटलं, डोसक्यावर बसूच द्यायचं नाही. नाही तर एक बार जर का बायको डोसक्यावर बसून नाचू लागली का नाही, आवडता आवडता घाण होती बरं. एकदम बरोबर बोलली बाई तू. त्या आज मला डोळे घोलून टाकले म्हटलं. भावाच्या घरात आग लावणारी बहीण. आता घरी जातो चमड्याच्या पट्ट्यानं मारतो ऐकेल जरा काही बोलले तर. तू फक्त 2-3 गिल्लास काढता. अरे सोनू भाऊ 2-3 गिलासात काय होईल तुमचं? मी काय म्हणते 1000 रुपये ठेवा आणि नक्कीच्या की कॅन घेऊन जा ना.
हे बरोबर बोलले तुम्ही. रस्त्याने लय भिकारचोट भेटता, सगळ्याला पाचतो. मी काय म्हणतो बाई, या ना कधी आमच्या वाड्यावर. हं? तसं नाही दादा, बहीण आहे ते माई. अरे जेवण करायला बोलू आलो हो. कसं वावरात गिवरात तुम्ही दोष किती बनवसान म्हटलं. या एखाद्या दिवशी मस्त वगैरे कोंबडं गिंबडं आणतो, एक तर चिकन गिकन तुम्ही म्हणसान ते आणतो. अन टेन्शन नाही घ्यायचं म्हटलं, हे पुरं आपलंच वावर आहे असं समजायचं. जर का गावात कोणीही तुम्हाला तपलीक गिपलीक दिली ते या सोनू भाऊला सांगायचं. कोणाची हिंमत नाही होत म्हटलं आपल्या पुढे बोलायची. अरे भाऊ सोनू भाऊ, तुम्ही एवढा विचार केला तेच बस झालं. 1000 रुपये काढा बा पहिले पण. 1000 रुपये, हा 1000 रुपयेच ना. अरे काय 1000 रुपये 1000 रुपये करू राहिले हो तुम्ही? तुमचे 1000 रुपये घेऊन पळू राहिलो आम्ही. ते कॅन तर आणा पहिले इकडे. कसं म्हटलं सोनूदा, तो उधारीचा व्यवहार ठेवायचाच नाही, पाटलाला शोभतच नाही ना तो. पाटलानं कसं डायरेक्ट असं म्हटलं पाहिजे, नोट करे गोड चिल्लर करे विचार काम पाहिजे पाटलाजवळ. डायरेक्ट खपकन जरा कोण 1000 मारलं 2000 ही गड्डी अशी फेकून मारायची. आणि माझ्या चाल हे घे 2000 आणि चल काढ. पाटील आहेस ना का तू गावचा? हा अरे बापरे, एकदम त्या माझ्या डोळे खोलले ताई. हा आता आता लय झाला. आता तू तू can they 10,000 ही. नाही नाही, बजेटच्या बाहेर काम नाही ना. नाही, 1000 रुपयाची कॅन दे आपली, 1000 रुपयाची. अरे कॅन घेईन तर ठीक आहे. मी काय म्हणतो, आपल्या वावराचा टप्पा झाला वाटते राजा, बदलता का तेवढा? बदला ना दादा तेवढा टप्पा. कसं यायचं आता किडनीवर परिणाम आहे, कसं हेवी कामं करू द्यायचे नाही सांगितलं डॉक्टरनं, तेव्हा टप्पा बदला बा. त्या म्हणू लागते का राजा तुमच्यासाठी का टप्पा बदलणार नाही का मी तुमचा एवढा? बस जातो न टप्पा बदल, थांबा. कसा जुतवला कामाले. असे बेवडे बावडे आपले सगळे वावरे कामं करतात म्हटलं, काहीच नाही. एक गिल्ला द्यायचा, पैसे बी घ्यायचे आणि कामही करून घ्यायचं. धंद्याचा धंदा होते आणि काम धंद्याचा काम धंदा, नो टेन्शन. चला राव, हा व्हिडिओ आटलो ठेवू, पण उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा बरं. शिवजयंतीचा बी माहोल करणं आहे आपल्याला. आणि हे बेवडं जे आहे ना, उद्या त्या रानटी हेला पाहता ना तुम्ही, त्याच्यामुळे भिडवतो. तर तुम्ही कुठून व्हिडिओ पाहू राहिले कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.